नमस्कार, मी योगिता उबाळे निरंतर वार्ताच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी.
अंबरनाथ पश्चिम नगर परिषद नगराध्यक्ष पदासाठी भाजपाच्या उच्च शिक्षित महिला उमेदवार तेजश्री करंजुले पाटील यांची प्रचार फेरी पार पडली. प्रभाग क्रमांक पंधरा अ मधून भाजपा उमेदवार अभिजित करंजुले पाटील तर प्रभाग क्रमांक पंधरा ब मधून वैशाली थिटे भाजपा उमेदवार निवडणूक लढवत असून मोरिवली आणि त्या भागातील नागरिकांना सतत भेडसावणाऱ्या मूलभूत सुविधांपासून वंचित आहेत. रस्ते, पाणी, शौचालयाची समस्या, महिलांची सुरक्षा, नागरिकांच्या अडचणी यावर चर्चा केली. सुरक्षित, सुशिक्षित अंबरनाथ शहर घडवण्यासाठी भाजपा तुमची साथ देईल असे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार तेजश्री करंजुले पाटील यांनी आश्वासन दिले. प्रभाग क्रमांक चार मधून भाजपा उमेदवार मीना वाळेकर, प्रभाग क्रमांक पाच मधून पवन वाळेकर भाजपा उमेदवार, प्रभाग क्रमांक सहा मधून भाजपा उमेदवार मीनू सिंग या प्रभागातील नागरिकांच्या भेटी घेऊन समस्या जाणून घेतल्या, त्यांच्याशी संवाद साधला. या प्रचार फेरीत नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. रवींद्र उर्फ बबलू सिंग बुवापाडा मधील भाजपाच्या सर्व उमेदवारांना निवडून आणण्याचे आवाहन केले. ब्युरो रिपोर्ट अंबरनाथ, आपले वृत्तप्रहार.
याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी निरंतर वार्ता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.